सांगते की मी आदर करते पक्षाचा त्यांनी जो आपल्याला उमेदवार दिलाय त्याला बहुमताने निवडून आणायचं काम माझं परंतु मी कुठे चुकली याच उत्तर मला आमदार मनीषा दाईनकडून पाहिजे खासदार गोपाळ शेट्टी यांच्याकडून पाहिजे आणि हे माझं का काम आहे कर्तव्य आहे माझं मी आयुष्यभर ज्यांना गुरु मानलं त्यांनी अंधाराची दिशा दाखवली मला त्याबद्दल मी सक्त नाराज आहे पक्ष वेगळा आणि कार्यकर्ता गुरु मांडणार ते वेगळं हे तुम्हाला पटत असेल कार्यकर्ता का काय असतो समर्पण असतं कार्यकर्त्याचं समर्पित असतो आपल्या पक्षासाठी कार्यकर्ता सामाजिक राजकीय या सगळीकडे काम करत असतो आणि तो आपलं संपूर्ण जीवन अव महिला गॅस बंद करून पण पळतात पुरुष नोकऱ्या सोडून यांच्या मागे पळत असतात पक्षाच्या मागे काय केलं या लोकांनी आपल्या बरोबर माझ्या बरोबर मी तुम्हाला घेणार नाही कारण मी बोलते बाईक माझ्या हातात आहे काय केलं याने आपल्या बरोबर खोट्या मुलाखती खोटे फॉर्म भरून घ्यायचे सगळ्यांकडून इच्छुक नाही मी बोलणार मला कोणी थांबवायचं नाहीये मला कोणी थांबवायचं आहे मी काही कोणाला शिवीगाळ करत नाही कुठेही झाला की नाही जे आहे ते मी बोलते जर मी चूक बोलत असेल ना तर तुम्ही बोलायचं सगळ्या सगळं खोटं होतं यांची मुलाखत त्यांची मुलामत ते संजय सज्जन सिंगनी तर पिढलेलं घरात पण यांच्या ऑफिसमध्ये कुठेही बोलवत होते बुथ मध्ये काम केलं सगळ्यांनी कोण आहे समाधानी आज विधानसभेमध्ये कोणी नाही इकडून तिकडून सगळं आणून टाकलं सगळे आपण पक्षाचा निर्णय मान्य करणारे कार्यकर्ते एकनिष्ठ आहोत आज निवडणूक होणार बहुमताने सगळे आपले उमेदवार निवडून येणार हे मी तुम्हाला इथे सांगते पण ही माझी व्यथा आहे मी कुठे चुकले मी काम करून चुकले कुठे चुकले मी मी तुमचा आदर केला म्हणून चुकले मला ह्याचं उत्तर हवंय आणि मला असं काही नाही बघा माझी रोटी ही पक्षाची रोटी नाहीये मी पोलीस कुटुंबातली आहे माझा स्वतःचा बिझनेस आहे मी पैसे खिशातून टाकलेले आहे लोकांना मी माझ्या बरोबर फिरवलेलं आहे त्यामुळे मी कोणाला आता घाबरत नाही माझं काम मी तेजस्वी घोसाळकर साठी नेहमी करणार कालही माझा मेळावा तुम्ही बघितला असेल साडेसातशे आठशे महिला होत्या मी तो वेळ बघत होती मी शांत बसलेलो अहो दुःख तर होणारच ना दुःख होणार नाही का एवढं मेहनत करून मला काहीच दिलं नाही फसवणूक थांबा थांबा शांत राहा कशा मी सांगितलेलं की तुम्हाला कधी कठीण वाटलं ऋषाली बघवायला तिकीट द्यायला विचारा आता अरविंदी पण तिथे उभे आहेत जगदीश योजा पण आहे मी बोललेलेच आहे ना तुम्हाला कधी वाटलं की असं की ऋषाली तुला मी देऊ शकत नाही ताई मला सांगा मी नेहमी तुमच्या पाठीशी कधी अडचण आणू नका माझ्या वोट माझ्या तिकीटसाठी पण आणि तेच केलं ज्यांना करायचं होतं मी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी काय उभे राहणार जोपर्यंत माझा स्वास आहे पण मी अशा खोट्या नेत्यांच्या मागे कधीच उभी राहणार नाही ते मी ठरवेन जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मी तुमची भावना व्यक्त केली